आज आपण गणितातला एक घटक घेणार आहोत. घटकाचं नाव आहे उसण्याची वजाबाकी. काय नाव घटकाचं?
उसण्याची वजाबाकी.
बघा, उसणं. उसणं म्हणजे काय? उसणं म्हणजे काय?
त्याच्याकडं घ्यायचं.
घ्यायचं, अगदी बरोबर. उसणं म्हणजे काय तर उसणं म्हणजे आपण आपल्याकडे एखादी गोष्ट जर कमी असेल किंवा आपल्याला ती पुरतच नसेल किंवा अजिबातच नसेल आपल्याकडं, तर मग आपण काय करतो, शेजाऱ्यांच्याकडे जातो आणि आपण शेजाऱ्यांना म्हणतो द्या की थोडंसं मला उसणं. घरामध्ये चहा करायचा आहे आणि चहाला साखरच नाही, मग आता काय करणार आपण? शेजाऱ्यांच्याकडे जाणार आणि म्हणणार आहो पाहुणे आलेत, लगेचच्या लगेच दुकानात जाणं शक्य नाही आणि आता आम्हाला काय करा, एक वाटीभर साखर द्या. म्हणजे आपण त्यांच्याकडनं आणलं काय? साखर. मग ती साखर आपलीच झाली का?
नाही.
नाही. ती उसणं नंतर आपल्याला त्यांना काय करायला लागते, माघारी द्यायला लागते.
द्यायला.
म्हणजे उसण्याचा खरा अर्थ काय होतो की आपल्याला गरज असेल तेव्हा आपण शेजाऱ्यांच्याकडनं मागून घेतो. आपल्याकडे पेन नाही, वही वही नाही, पेन नाही, पेन नाही, पेन्सिल नाही, शेजारच्या मुलाला म्हणतो की दे की थोडा वेळ गणित सोडवेपर्यंत दे की मला पेन, है की नाही. शेजारच्यांकडे आपण काय घेतो, पेन देतो, वापरून झाल्यावर त्याला माघारी देऊन टाकतो. त्याला म्हणायचं उसणं. त्याला काय म्हणायचं? तर हा शब्द आपण आता हा गणितात वापरणार आहे. कधी वापरणार आहे ते आता आपण पाहायचे. ते वापरणार आहे आपण वजाबाकी करताना. वजाबाकी करताना हा शब्द येणार आहे. बघा आता मी असं गणित देणार आहे की जे गणित दिल्यानंतर तुम्हाला कळणार नाही की आता नेमकं आता इथं काय करावं बरं. बघा थोडंसं सांगते मी तुम्हाला, सोपं गणित घेऊया आपण. हं. हे गणित आहे आपलं असं, हे गणित आहे, हे वजाबाकी करायची, दहातून सात घालवायचे, दहातून सात
असं घालवायचेत.
आता आपल्याला दहा मधून सात घालवायचे, बोट आहेत आपल्याकडे दहा, म्हणून शक्य आपण दहात नाही असं सात घालवलं. राहिले तीन, राहिले तीन.
तीन.
बघा आपण हे उत्तर काढले. पण आता जर मी एकशे दहातून सात घालवायचं म्हटलं तर आपल्याला लगेच उत्तर येत प्रश्न पडतो काय करायचं आता, आता काय करायचं, कारण इथं तर किती आहेत, शून्य आहेत, बरोबर आहे.
नाही.
किती आहेत, शून्य.
शून्य.
बघा आता मग आता काय करायचं ते मी सांगते. इथं आपल्याकडे शून्य आहेत, आपल्यातली साखर संपली, काहीच नाही साखर. आता मग आपण जाणार शेजाऱ्यांच्याकडे, शेजाऱ्यांकडनं एक वाटी साखर आणणार.
आणा.
आपल्यातली नाहीये नाहीये साखर आपली, पण ही साखर तरी आपल्याला इथं ठेवायची.
ठेवली पाहिजे. आता आपलं इथलं काम संपलं. इथली साखर इथं दिली, ह्यांच्याकडची एक वाटी साखर कमी झाली, एक ह्यातला एक मधनं एक गेला, मग इथं किती राहिला?
झाली. शून्य.
शून्य राहिला. हे तरी बरोबर आहे. इथंपर्यंत प्रश्न मिटला. आता इथून पुढं नेहमीप्रमाणे वजाबाकी करायची. दहा मधून हे सात गेले, दहा बोटातून सात बोटं घालवली, किती राहिली?
तीन.
तीन. अगदी बरोबर. ह्याचं उत्तर आलं खाली तीन. या शून्यामधून इथं काहीच नाही म्हणजे शून्य, शून्यातनं शून्य गेला, खाली किती राहिलं?
शून्य.
शून्य. Very good. आणि हा इथं एक आहे, इथं पण काहीच नाही, शून्य, एकातनं शून्य गेले, एक राहिले.
एक.
किती आलं रे उत्तर याचं?
एकशे तीन.
आलं का उत्तर? बघा थोडंसं वेगळं गणित सांगते मी तुम्हाला. बघा आता इथं आपल्याला समजा मी इथं दिला आहे तुम्हाला तीस, किती दिले?
तीस.
तीस वजा तीस वजा अठरा, तीस वजा अठरा.
अठरा.
चला इथं किती करणार? काट मारायची, शेजाऱ्याकडनं एक वाटी उसनी आणा, एक वाटी इथं लिहायची, हा शून्य वरती द्यायला विसरायचा नाही.
द्यायचा नाही.
इथं किती झाले?
दहा.
दहा. पण इकडची वाटी इकडे गेल्यामुळे इथं किती राहिले ते लगेच लिहून टाकायचे.
दोन.
दोन. दहा मधून हे आठ गेले, खाली किती राहिले?
दोन.
दोन. आणि या दोन मधून हा एक गेला, खाली किती राहिला?
एक. एक.
एक. उत्तर किती आलं?
बारा.
मिटला का प्रश्न? पुन्हा अजून एक घेऊया म्हणजे तुम्हाला गणित पक्क होईल. याला म्हणायचं उसण्याची वजाबाकी. काय म्हणायचं?
उसण्याची वजाबाकी.
वजाबाकी. बघा आता मी सांगते तुम्हाला, आपण असं करूया, एक्केचाळीस किती घेऊया?
एक्केचाळीस.
वजा आपल्याला करायचं आहे सतरा बरं का. किती करायचे?
सतरा.
सतरा. बघा एकातून सात जातात का?
नाही.
पण जास्त डोकं चालवून सातात नाही घालवायचे नाही, लक्षात ठेवायचं.
नाही.
वजाबाकीमध्ये फक्त वरच्या संख्येतून खालची संख्या वजा करायची आहे. एक मधून सात जात नाही, जावा शेजारच्या घरात, मागून किती आणणार शेजारच्या घरातनं?
एक.
एकच वाटी, एकच वाटी.
वाटी.
आपली वाटी यात मिक्स करा, किती झाले?
अकरा.
अकरा. इकडची वाटी इकडे गेल्यामुळं आता इथं किती राहणार आहे?
तीन.
अकरा मधून सात गेले, किती राहिले? व्हेरी गुड, किती?
चार.
चार. चार राहिले. आणि तीनामधून एक गेले,
दोन.
आलं का रे उत्तर? आलं उत्तर? चला अजून एक सांगते, तुम्ही तुमच्या लक्षात घ्या, तुम्ही हे विसरता कामा नाही. आता समजा ही वजाबाकी आपल्याला करायची आहे. चारातून नऊ जातात का? जावा शेजारच्या घरात, आणा उसनी वाटी.
नाही.
किती घेणार?
एक.
एकच वाटी आणायची, लय आणायची नाही, मिळत पण नाही आपल्याला लय वाट्या.
नाही.
हं? आणि एकच वाटी आणली, ह्यांच्यातली एक कमी झाली, पण आपली वाटी त्यात मिक्स करावी लागेल.
कर.
ही विसरायचं नाही, आपली वाटी वर ठेवायची आहे.
नाही.
चौदा झाले, घ्या पुढं. चौदातनं नऊ गेले, खाली किती राहिले?
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. किती राहिले?
पाच. पाच.
पाच. Very good. सात मधून दोन गेले, खाली किती राहिले?
पाच.
पाच राहिले. बघा आलं का उत्तर? आलं का? बघा नऊ आलं बघ.
हो.
अशा पद्धतीनं उसण्याची वजाबाकी म्हणजे शेजारच्या घरात उसणं मागायला जाणं म्हणजेच हातच्या मागायला जाणं.
जाण.
आणि हा हातचा जो आहे हा इथं आल्यानंतर आपली एकक स्थानची संख्या आठवणीनं तिथं लिहायची आहे. आता मी तुम्हाला खरा अर्थ सांगते. आपण खरं शेजारच्या घरात जातो त्यावेळी हे घर आहे आपलं दशकाचं. कितीचं घर आहे हे?
दशकाचं.
हे पक्क लक्षात ठेवायचं. उसणं मागायला गेलेलं हे जे घर आहे ते घर आहे दशकाचं.
दशकाचं.
भले आपण वाटी एकच मागितली असली तरी खरं येताना इथं अंक दशक येतो, एक दशक येतो. आणि म्हणून हा खालचा अंक आपण एकक वरती लिहितो आणि म्हणून इथं चौदा होतो. लक्षात आलं का?
हो.
ही गोष्ट लक्षात राहण्यासाठी मी तुम्हाला एक वाटीचं उदाहरण दिलं, पण खरं आपण एक दशक शेजाऱ्यांच्याकडनं घेतलेला असतो.
आहे.
पण आपण लक्षात ठेवताना एकच लक्षात ठेवा, अजिबात अवघड जाणार नाही.
नाही.
पण ही ही गोष्ट समजून घ्या की शेजाऱ्यांच्या घरातनं आणलेला आपण हा एक दशक आहे, विसरायचं नाही.
नाही.
ठीक आहे. अशा पद्धतीने आपण हातच्याची म्हणजेच उसण्याची वजाबाकी आज आपण शिकली.